नमस्कार. पान-देठ परीक्षण याबद्दल आपण पहिल्या भागामध्ये काडीच्या पाच पान अवस्था किंवा सपकेनपर्यंत अर्थातच पस्तीस ते चाळीस दिवसाचा कालावधी यापर्यंतचे पान-देठ परीक्षणाचे महत्त्व आपण पाहिले. आता आपण एप्रिल कटिंगनंतर सत्तर ते ऐंशी दिवसाच्या कालावधी दरम्यानचे अर्थातच सपकेनचा शेंडा टॉपिंग झाल्यानंतर दहा ते पंधरा दिवसाचा कालावधी या कालावधी दरम्यानचे असणारे पान-देठ परीक्षणाचे महत्त्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर या कालावधीमध्ये शेतकरी पान-देठ परीक्षणाला फारसे महत्त्व देताना दिसून येत नाही. याचे एकमेव कारण म्हणजे काडी तयार झालेली असते, गर्भनिर्मितीचा कालावधी पूर्ण झालेला असतो आणि हा कालावधी अन्नद्रव्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा असतो. हे शेतकरी मुळात विसरून जातात, कारण द्राक्ष बागा ह्या उन्हाळ्यातून पावसाळ्याकडे जात असतात आणि सतत पाऊस चालू असतो किंवा पाऊस होऊन गेलेला असतो. यामुळे जमिनीवाटे किंवा पानावाटे अन्नद्रव्यांचा ऱ्हास मोठ्या प्रमाणात होत असतो. याच कारणामुळे गर्भविकासाच्या वाढीस चालना मिळणे थांबते. प्रत्येक डोळ्याला प्रथिने, साखर, कार्बोहायड्रेट्स योग्य प्रमाणात मिळत नाहीत. झाडे स्ट्रेसमध्ये जातात. अशावेळी योग्य त्या अन्नद्रव्यांची पूर्तता करणे आवश्यक असते. यासाठी शेतकऱ्याजवळ कोणताही आधार नसतो. तो ठराविक अन्नद्रव्ये पारंपरिक पद्धतीने स्प्रे वाटे किंवा ड्रीप वाटे देण्याच्या नादात असतो. याचा परिणाम आपल्याला योग्य तो प्रतिसाद मिळत नाही. यासाठी पान-देठ परीक्षण करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणूनच आम्ही पान-देठ परीक्षणाचे महत्त्व व्हिडिओचा हा दुसरा भाग आपल्यासमोर घेऊन येत आहे. तर आपण सत्तर ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान पानदेठचे सॅम्पल कसे काढायचे ते आपण पाहूया. सर्वप्रथम तळातील सहावे ते सातवे पान आपण या पद्धतीने असे काढायचे आहे. त्यानंतर पान आणि देठ या पद्धतीने असं सेपरेट करून फक्त शंभर ते सव्वाशे देठ आपल्याला लॅबमध्ये आणून द्यायचे आहेत. आणि यानंतर आपण रिपोर्ट कशा पद्धतीने येतो ते आपण आता स्क्रीनवर पाहत आहात. तर यामध्ये तुम्हाला दिसून येईल कोणकोणत्या घटकांची पूर्तता करणे आवश्यक आहे. त्यानुसार आपण पानावाटे आणि ड्रीपद्वारे योग्य ती खते देऊन द्राक्षवेलीच्या घड विकासाच्या प्रक्रियेला आपण चालना देऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. काही शंका असतील तर आम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.